फडणवीस साहेबांनी सगळ्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लावले. एक डाव पहिला. दुसरा डाव तेरा मार्चची तारीख त्यांनी बावीस फेब्रुवारीवर आणली. आणि इतकं होऊनही ह्यो जर दहा टक्क्याला हा म्हणणार नसता तर त्यांनी एक छत्तीस आमदारांची बैठक घेतली. त्यातली एक बैठक महाबळेश्वरला झालेली आणि दुसरी बैठक त्यांनी छत्तीस आमदारांची घेतली आणि त्यांना सरळ सांगितलं, तुम्ही मोठे पक्षामुळे हे बंद करता का रे, हे एक हे लयच वाजायला लागलं. त्यांनी दोन तीन हे डाव केले आणि त्या आमदाराबरोबर त्यांनी एकच सांगितलं, तुम्हाला आणि मला पक्षानं मोठं केलं आणि पुन्हा माझं दिल्लीत जर वजन ठेवायचं असलं आणि तुम्हालाही पुन्हा तुमचं भविष्य आजमावायचं असलं त्याला रोखणं गरजेचं आहे. म्हणजे मला मराठ्यांच्या मधला आणि सत्तेच्या मधला हा काटा आहे, याला बाजूला सारावं लागेल तरच मराठी दहा टक्क्याचा गुलाल उधळते, नाही तर मराठी गुलाल उधळत नाही दादा. कारण दहा वीस लोकांनीच मुंबईत गुलाल उधळला. दोन हजार अठराला राज्यभर मराठींनी गुलाल उधळला आणि एकशे सहा आमदार यांचे निवडून त्यावेळेस आले होते. ते आरक्षण टिकलं नाही. यावेळेस मराठा हुशार झाला. आता तेच आरक्षण हे पुन्हा हे पण टिकणार नाही. आपण जर गुलाल उधळला आपला कार्यकाल झाला. त्यांना ते एक राग होता माझा. म्हणजे चार मुद्दे सांगितले मी तुम्हाला आतापर्यंत याच्या सहित. मग जर आता राज्यात दहा टक्के घ्यायला लावायचं असलं तर याच्यावर प्रेशर आला, माझ्यावर प्रेशर आणायला सुरुवात केली. आता मला पैसे लागत नाही तर पद लागत नाही. मग म्हणले आता दुसरं काम करा, त्याला गुंतवा. आणि मग माझ्यासाठी मला ज्या दिवशी माहीत झालं त्या दिवशी मी सकाळी बैठक घेऊन लोकांना सांगितलं, कारण माझ्या मायबाप मराठाला समाजाला सांगणं माझं गरजेचं होतं. मी सांगितलं मी जातो आता त्याच्या दारात, इकडं तिकडं तरी कशाला, तो आहेत किती दम आहे ते बघतो, नाही तर माझ्यात किती दम आहे मी दाखवतो.
आलो म्हणलं मुंबईला, कशाला तर आपल्या तसंच असतं, बांधासारखेच भांडणं असतात, धडक धडक. हे असं काय मग तू इकडं नाही ते तिकडं, भाषणं ठोकायच्या नाही नुसतं. मी भाषणं ठोकण्यासाठी पैदा झालेलो नाही, माझ्या गोरगरिबांना न्याय देण्यासाठी. त्याने अंदाज वळ केला, मी नुसता व्यासपीठावर उठलो, पाच सहा किलोमीटर लाईन होती, मीडियाचे बांधव होते आमचे सगळे, आणि लोक बी साठ सत्तर हजार होते. मस्त पंधराच मिनिटात मी जर येवल्या पत गेलो असतो ना त्या याडपाट्याच्या, नव्वद हजार गाडी झाली असती, नव्वद हजार गाडी माझ्या पाठीमागे नुसती येवल्यापर्यंत. त्यांनी अंदाज वर केला, आता सगळे वेगळेच लोक येणार आहे आणि मुंबईत काय होऊ शकतंय. मला बारा किलोमीटरवर जाऊस तरच इतक्या गाड्या लावल्या, चौक नुसते पोलीसच दिसायचे कोणत्या बांधावर, हालताच आहे ना कोणालाच नाही कुठं. पण मी काम करताना चतुर आणि चाणक्यानं करतो, चांगल्या बुद्धीनं करतो. कारण त्या दिवशी होती रात्र आणि माता मावल्या होत्या सात आठ हजार, माणसं पंचवीस तीस हजार होते, पण माता मावल्या सात आठ हजार होत्या. जर तिथं काही चकमक झाली असती आणि देवेंद्र फडणवीसला नेमकं तेच करायचं होतं, आणि जर तिथं काही चकमक झाली असती पूर्ण राज्यात दंगल लागली असती, हे राज्य बेचिराग झालं असतं आणि मला ते होऊ द्यायचं नव्हतं. मी वर केलं, ह्यो म्हणला सागर बंगल्याच्या दारा उघडे ठेवतो. म्हणलं मग बरं झालं, सा दार उघडे ठेवतो म्हणल्यावर स्वागत करतो म्हणे. सागर बंगला हा शासकीय, कोणी पण तिथं येऊ शकतो. आणि मला बारा किलोमीटर जाऊस तरच दराजे बंद केले, सगळे पोलीसच लावले. आणि त्या पोलिसांना दोष देऊन मी का उपयोग नाही म्हणतो, ते वरून काड्या करतात, त्यांना नाविलाजानं काम करावं लागतं. म्हणून त्या पुण्याला सुद्धा यांना दोष देऊ नका, त्याच्याच मागं लागायचं. पूर्वी काय होतं तुम्हाला माहिती आहे का? पूर्वी जर एखादं लेकरू जन्मलं ना, पाचव्या दिवशी त्याचं नाव ठेवते आणि आत्या त्याच्या कानात बोलते, कान फुकी ती नाव ठेवते. सध्या ती देवेंद्र फडणवीस झाली आत्याच्या भूमिकेत, नुसते पोलिसाच्या काना फुकी ती, हे करा ते करा, हे करा ते करा. सध्या अशा भूमिकेत येते हो की त्याच्या पोटाचे नळ सुद्धा फुगलेत मराठा दोषाने, पुरे नळ फुगले त्याच्या पोटात, इतका मराठा द्वेष त्याचा ठासून भरलेला आहे. आतापर्यंत त्यांचा द्वेष दिसत नव्हता. त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. मी आरोप करायचा म्हणून करत नसतो. आज सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवरती एक शब्द सुद्धा बोललेला नाही. पण ज्यावेळेस त्याने आपल्यावर डाव टाकायचा प्रयत्न केला ना, मग आपल्याकडे सुट्टीच नसते, मग ते कुणी बी असो.
छगन भुजबळ कसा गप बसलाय सध्या. तेव्हा म्हणतो बरं झालं वरचा तिकडे तिकडे गेला हे, आता चलून दे तिकडे तुमचं. माया मागं लागलं होतं, म्हणला हे बरं झालं तिकडे गुंतलं लपलं आता हे सगळं. ते मोकळा झाला सणा सण झोपतोय दोन दिवस सध्या. अरे आज काहीतरी म्हणलाच म्हणून पत्रकार म्हणतो, म्हणलेत मला आता कोणते तू का रे बाबा काही म्हणला ना सगळे सोडून देणार, तो मागं लागेल मग मी आज. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला डाव टाकलेला माहीत झाल्यामुळं त्यांना सगळ्यात जास्त राग कशाचा आला असेल तर मला माहिती आहे का? याला इतक्या डिटेलमध्ये माहीत झालं कसं? म्हणजे त्याने लोक कोणाचे फोडले मय हे आजूबाजूच्या कपाळ बसलेले लय बेकार असते ते, यांचं लय टेन्शन आहे मला. हे पटकून कोणाचे होते ना यांचा भरासच नाही. पण मी माझ्या जर डोक्यात आलं ना हे फुटले त्याला डायरेक्ट म्हणतो होय व्यासपीठात खाली तिकडं. मराठ्याच्या विरोधात जरा जवळ बसून देत नाही मी. मग आता देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढं डोकं पाहिजे, एवढे मोठे सत्ता चालित आहेत, इतके फोडाफोडी करतील. मला बी कोणीतरी त्याच्या लेकराचं, त्या अधिकाऱ्याच्या लेकराचं, त्या मंत्र्यांच्या, त्या आमदाराच्या, तिथल्या असणाऱ्या शिपायाच्या, तिथल्या असणाऱ्या का कर्मचाऱ्याच्या, तिथल्या असणाऱ्या अधिकाऱ्याच्या, कोणाच्या तरी लेकरांचं मी इकडं जीव माझा तळ हातावर घेऊन आमरण उपोषण करतोय, त्याला बी काहीतरी वाटत असेल ना आपल्या लेकरासाठी लढतोय, मग तो बी मला सांगतो ना सगळे तू यायचेत का? तुला वाटत असेल माझ्यासमोर बसलेले हे सगळे मपलेच आहेत, पण त्याच्या बी जिव्हारी काहीतरी शब्द लागले असतील ना तिथं. मी फक्त नाव नाही सांगत तुम्हाला त्याचं, कारण तो बी लय मोठा आहे. कारण याने यांनी सांगितलं मला नाव मग कोण कोण तुम्हाला तिकडं सांगत आहेत म्हणून. त्याने सांगितलं का बा तुपले लोक मला हे हे सांगत आहेत, मी सांगतो तुपले कोणचे कोणचे लोक आहेत, हो ते फाईट आपल्या दोघांची. तुम्ही पैशावर फोडितात आमचे लोक बहुतेक बहुतेक म्हणतो बरं का मी, नाही तुम्ही लगेच माझे पैसे दिले का लागायचं यांच्याच माग. तर तुमचे लोक माझ्या इमानदारीमुळे फुटत आहेत. मला हे माहीत झालं आणि त्यांना सगळ्यात जास्त फडणवीस साहेबाला ती चीड तयार झाली, आपल्यात कोण आहे बोलून दाखविण्यापेक्षा त्याने काय केलं, एका रात्रीतच लगेच ठरवून टाकलं याची यासाठी चौकशी करा. मै सकाळी विधानसभा अध्यक्षांनी लगेच मंजुरी पण दिली. एका सेकंदात देवेंद्र फडणवीस साहेब उठले, एका सेकंदात लगेच म्हणले हिला अंमलबजावणी, यासाठी अंमलबजावणी.
आता मला सांगा, मी असं काय वाईट करतोय? गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावे, राज्यापासून केंद्रापर्यंत ते अधिकारी बनावे. तुम्ही दिलं हे राज्याचं आंदोलन आरक्षण, आमचं मागतो ते आरक्षण राज्यापासून केंद्रापर्यंत आपले क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत अधिकारी बनणार आहेत. I P S I S दर्जाचे माझे मराठ्यांचे लेकर अधिकारी बनणार आहेत त्या आरक्षणामुळे. ते आरक्षण मी मागतो. आणि त्यांनी तो डाव रचला आणि एस आय टी नेमली. एस आय टी कोणाला पाहिजे माहिती आहे का? मी तर तयार आहे बाबा, मी दवाखान्यातून सुट्टी घेऊन कमाला माहिती आहे तुम्हाला. चार दिवस होतो मी दहा हॉस्पिटल, पाच दिवस. मला अशी कोण कोण लागली आणि मला लागलेली खरी असते, कारण आतापर्यंत मी आंदोलन बघितलं असेल, मी खोटं करत नाही. मला कोण कोण लागली, एस आय टी तुमच्या चौकशीला येणार आहे. म्हणलं मग आता हॉस्पिटलला तर येऊ शकत नाही, कारण काही रूल असते. एखाद्या माणसाने जर भांडणं केले आणि त्याला जर पोलीस पकडायला आले आणि त्याच्या का डोक्यात बसलं आता आपल्याला पोलीस धरून नेणार आहेत, ते काय नाटक करतं माहिती आहे तुम्हाला? माझ्या पोटात नळ निघाली, मा बीपी वाढला, मला दवाखान्यात जाऊ दे. आता दवाखान्यात नेल्यावर न्यायालय काय सांगत, जीव महत्वाचा आधी, चौकशी नंतर. जीवच गेला तर चौकशी कायची करता? मग ते दवाखान्यात लपून बसतोय सलाईन घेऊन. मी उलट केलंय, मला चौकशी हे कळालं की मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो तर चल माझी सुट्टी, आणि मी अंतरवालीला आलो. नीट माझ्याकडे यायचं, यासाठी नाही चौकशीला लागायचं. तुम्ही अहवाल तयार करा जसा करा तसा मग जेलला बसायला तयारी आहे. मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आयुष्यभर बी सोडलो ना जेलमध्ये तरी आरक्षण ओबीसीतून घेणं देवेंद्र फडणवीस साहेबाकडून सुट्टी नाही. मी जेलमध्ये मोर्चा काढीत असतो आतल्या आत. मी आतले सगळे कैदी माझ्या बाजूने करीत, भाषणं देऊन भाषणं देऊन. मग आतमध्ये जर मराठ्यांचा असला, मुस्लिमांचा असला, धनगर बांधवांचा असला, वंजारी बांधवांचा असला, बारा बलुतेदारांचा जरी असला, हे सगळे मय ते येवल्याचे छगन भुजबळचे सोडून सगळे मागले. मी आतच मोर्चा काढीन, आतून सुद्धा मी मागू शकतो सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी. सुट्टी नाही. तुम्ही किती नाटकं केले तरी. आणि बाहेरच्या मराठ्या तुम्हाला सोडते का? मला जर फडणवीस साहेब तुम्ही जेलमध्ये टाकला ना, तुम्हाला भावनिक लाट काय असती कळत. मराठी राजकीय करिअरचा तुमचा सुपडा साफ करून टाकणार, होणार नाही सांगा.
आता आम्ही आमच्या लेकराच्या भविष्यासाठी पेटलेलो आहे. आता तुम्हाला याला जोडून एक मुद्दा सांगतो आणखी. मी सांगितलं ध्यानात आलं का तुमच्या? दोन तीन जण हो म्हणले, बाकीच्याला ऐकायला आलं का? असं करू नका बरं का, तुम्हाला आरक्षण भेटलंय मग जरा एक कोण राहणार सगळी, मला माईक सुद्धा धरता येणार बा, सलाईन नाही घेऊ घेऊ. हे बघा सलाईन लावतो लगेच पळतोय मी, तरी बी मी यांना म्हणूनच हपकत आहेत मला. ते म्हणतात हे लय जेडपट आहे, याला काही होतं नाही, सात आठ दिवसात नीट बी होतं, परत शिया बी देतं. मध्ये मध्ये म्हणले शिया देऊ नये. मायबाप भाऊ मी तुम्हाला चितवतो, मी काय चूक केली? मग आपल्या आई बहिणीचे डोके फुटले, तिचे रक्त चिंदाड्या चिंदाड्या झाल्या, चिळकांड्या उडाल्या, तिच्या छाताडावर पाय ठेवून तिचं हात मोडिले, तिचे पाय मोडिले, तिच्या पाठीत पोटात आत्ताही गोळ्या. तवा नाही दिसले तुम्हाला आई बहीण? आज एक शब्द बोललो तर किती लागलं तुम्हाला? ही आई नव्हती का तुमची? राज्याचं पालकत्व तुम्ही स्वीकारलाय ना, राज्याचे सरकार म्हणून मायबाप तुम्ही येत. तुम्हाला त्या आई बहिणीचं डोकं फुटल्यानं दिसलं नाही? चौतीस चौतीस टाके पडले एक एकीला. आणखीन काय काय मावल्यांना शेतात सुद्धा जात नाहीत, गुडघ्यात गोळ्या शिरलेल्या. तवा नाही दिसले तुम्हाला? आज एक शब्द बोललो तर तुम्हाला एवढं लागलं. आमची आई होती ती तुमची आई नव्हती का? तुमच्या आईला बोलल्यावर मात्र तुमची अस्मिता जागी होती आणि आमच्या आईचे पाय सुद्धा मोडले, जिला दीड दीड महिना उठताना आलं. लीलावतीचे हॉस्पिटलचे पोरं आपले अडीच अडीच महिने होते, तरी काही काहीच्या तेरा तेरा गोळ्या तशाच राहिल्यात. आणखी तवा नाही तुम्हाला आई दिसली? एका नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली तर दीड लिटर पाणी तिच्या पायातून निघलं, तेव्हा तुम्हाला तुमची लेकीसारखी ती लेक नाही वाटली का? आज आम्ही एक शब्द बोललो तर तुमच्या इतकं जिव्हारी लागलं आणि आमच्या आई बहिणीला तुम्ही इटाने सुद्धा मारलं, तेव्हा काय नाही वाटलं तुम्हाला? आणि मी चार शब्द बोललो तर त्याच्यातला फरक सुद्धा तुम्हाला सांगतो. मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्याला आपण तीन महिन्यापासून सांगतोय, तुम्ही सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याच्या बाजूनं अधिवेशनात बोला. एक सुद्धा बोलला नाही, एकही. आणि त्या दिवशी मी नुसतं पक्षाला आणि नेत्याला बोललो, अख्खे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री एक झाले. आमच्या नेत्याला बोलला, आमच्या पक्षाला बोलला. तो पक्ष आहे का जात आहे? पक्षाचा नेता तो आहे का तो जात आहे? तुला काय तो पक्षाच्या नेत्यानं आणि तुझ्या पक्षानं कॅनडातून मतदान आणलं होतं काय निवडून आणायला?
मराठ्यांनी मतदान करून तुला मोठं केलं नाही का? मग जर तू मराठ्यांच्या जीवावर मोठा झाला तर तू आज मराठ्यांच्या बाजूला बोलायला पाहिजे. तोही तुझ्या नेत्यांबद्दल अस्मिता जागी झाली, तुझ्या जातीबद्दल सुद्धा तुझी अस्मिता जागी व्हायला पाहिजे होती. तू का म्हणला नाही? तो आमदार आहे, मंत्री आहे, मराठ्यांच्या मताच्या जीवावर तू मोठा झालाय. तू म्हणायला पाहिजे होतं साडेतीन महिने झाले सगळे सोयऱ्याची अधिसूचना तुम्ही काढली. तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे होतं हिची अंमलबजावणी करा. जर जरांगे पाटील काय बोलले तर आम्ही त्यांच्या कानात धरून, मी सुद्धा कानात धरेन माझ्या जर चूक केली तर. तुम्ही का बोलत नाही आपल्या पोरांच्या बाजूनं? तुम्ही नेत्याच्या बाजूनं भाषण ठोकायला लागले आणि काही काही मंत्री आमदार तर मागणीच करायला लागले, याला अटक करा. म्हणलं या ना मग, मी कोण नाही म्हणतो मला अटक करायचं म्हणलं माझ्या ऐंशी हजार पोरं वांदरवली देऊन बसू, मी जायला तयार आहे ना, पण तुमची जितकी अटक करण्याची दुटप्पी भूमिका आहे तितकीच तुमच्या नेत्याला का सांगत नाही तुम्ही? आता तुम्ही सावध व्हा. आपण ज्यांना मोठं केलं ना मग ते कोणत्या पक्षाचा असू द्या, एक बी आपल्या बाजूने बोलला नाही, एक सुद्धा ना विरोधी पक्षाचा ना सत्ताधाऱ्याचा, आणि जीवार निवडून आले आपले. मग आपल्या पोरांच्या बाजूने कोण बोलणार होता? आता तरी सावध व्हा. तुमचे पोरं मोठे करण्यासाठी ते लढले नाहीत. कालचा विषय तुमच्या डोळ्यासमोर आहे. त्याचे पोरं मोठे करण्यासाठी तो लढलाय. त्याचे पोरं मोठे कसे होणार? तो मंत्री झाल्यावर. मंत्री कोणाच्या जीवावर व्हायचा? आपल्या. आणि बोलायचा कोणाकडून? नेत्यांकडून. आणि आपल्या पोरांकडून कोण बोलायचं? मी बोलतोय तर मला अटक करा म्हणते, मी बोलतो तर मला एकट्याला उघडं पाडायला निघाले. सगळे आमदार एकीकडून झाले, मग मराठी बी एकीकडून झाले. आता गप्प पडली. आता त्यांनी सातवा डाव टाकलाय. तुम्हाला सहा सांगितलं ध्यानात आहेत का? विचारू का त्यातले दोन तीन? मग सातवा डाव टाकला. आपण गावात चलो मुंबईचे बोर्ड लावलेले. आज त्याने फुकलेच का ना पोलिसाचे कान देवा त्याने ते दमत धरीना, ते रोज काना फुकी ती बारीक लेकराचं नाव ठेवताना नाही का काना फुकी ते लेकरात तसं. आत्याच्या भूमिकाच पार पाडी ते देवेंद्र फडणवीस साहेब सध्या. काल सांगितलं ते बोर्डच काढून घ्या. काय करतात बरं चलो मुंबईचे बोर्ड? त्याच्यावर काय दगड लिहिलेलं आहे, त्याच्यावर काय गोटागोटी लिहिलेलं आहे का, त्याच्यात काही केंद्र आहे दहशतवादाचे लिहिलेले ठिकाण दिलेलं आहे तिकडे ये म्हणून, किंवा त्याच्यावर असं काही लिहिलेलं आहे का तिकडच्या गल्लीत जाऊन.